Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचे स्वागत करते भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे गर्भधारणा म्हणजेच काय, त्याची डेफिनेशन. आता गर्भधारणा म्हणजेच आहे GNM third इयरचा क्वेश्चन आहे. GNM third year आणि NM second इयरला गर्भधारणा आहे. तर गर्भधारणा म्हणजेच काय, 2 मार्क्सची याची डेफिनेशन आहे. आणि गर्भधारणा कशी होते, गर्भधारणाचे टप्पे किती आहेत, गर्भधारणाची चिन्हे व लक्षणे आणि गर्भधारणामध्ये काळजी, ह्या आपण शॉर्टमध्ये या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा का, आणि जर खरंच तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर इतरांना पण शेअर करा. तुमचे मराठी मित्र मैत्रिणी जे काही असतील त्यांना पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा. तुम्ही व्हिडिओला खूप कमी लाईक करता. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला समजत नसेल तर काही तर कमेंट करा, कमेंट करून विचारा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तर. आणि जर व्हिडिओमध्ये आणखी काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन टॉपिकवरती हँडरायटिंग नोट्स हे बनवत राहील. तर सुरू करूया व्हिडिओला. तर गर्भधारणा म्हणजेच काय, प्रेग्नन्सी म्हणजेच काय, व्याख्या. गर्भधारणा प्रेग्नन्सी म्हणजे स्त्रीच्या गर्भाशयात युटरस एका नवीन जीव तयार करतो, त्यालाच म्हणजेच फिटसची वाढ होणे, जी साधारणपणे 40 आठवडे किंवा 9 महिन्यापेक्षा थोडा काळ जास्त टिकते, त्याला गर्भधारणा असे म्हणतात. तर गर्भधारणा काय, तर स्त्रीच्या शरीरामध्ये म्हणजेच युटरस एका नवीन जीव ज्यावेळेस तयार करते त्यालाच काय म्हणतात, फिटस. आणि फिटसची वाढ ही स्त्रीच्या युटरसमध्ये होते आणि ती साधारणपणे 40 आठवड्याची असते किंवा 9 महिने किंवा त्याच्यापेक्षा थोडा काळ जास्त असते, त्याला गर्भधारणा असे म्हणतात. आणि गर्भधारणा कशी होते, गर्भधारणा ही सुद्धा 2 मार्क्ससाठी. गर्भधारणा म्हणजेच प्रेग्नन्सी तेव्हा होते, आता केव्हा, तर जेव्हा शुक्राणू स्पर्म स्त्रीबीजाला म्हणजे एक सेल फळत करतो. आता स्त्रीबीजला म्हणजेच एक सेलला फळत करतो, एकामेकाचे मिलन ज्यावेळेस तेव्हा तिथं पूर्णपणे सुरक्षितरित्या पार पडते, त्यावेळेस प्रेग्नन्सी ही होते. आता गर्भधारणेचे टप्पे म्हणजेच गर्भधारणेला साधारणपणे 3 टप्प्यामध्ये विभागले जाते. आता गर्भधारणेला किती टप्प्यामध्ये विभागले जाते, तर 3 टप्प्यामध्ये. पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा म्हणजे त्रैमासिक. गर्भधारणाची चिन्ह लक्षणे. तर गर्भधारणेची लक्षणे काय, तर मासिक पाळी चुकणे. सर्वप्रथम लक्षण म्हणजे मासिक पाळी चुकणे. स्तनपानामध्ये बदल, थकवा, वारंवार लघवी होणे आणि मळमळ ही गर्भधारणेची काही सामान्य लक्षणे दिसून येतात. नेक्स्ट आहे गर्भधारणेची काळजी. आता याच्यामध्ये काळजी कशा प्रकारे घेता येईल? तर गर्भधारणेच्या दरम्यान योग्य आहार, चांगल्या पद्धतीचा आहार घेणे, नियमित व्यायाम करणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यांचे पालन करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे गर्भधारणेची काळजी याच्यामध्ये घेता येते. तर हा क्वेश्चन तुम्हाला समजला असेल, गर्भधारणा म्हणजेच काय. गर्भधारणेची डेफिनेशन ही 2 मार्क्ससाठी पेपरमध्ये नक्की विचारण्यात येते. महत्त्वाचे डेफिनेशन आहे, त्याच्यावरती चांगला स्टडी करा. आणि हा व्हिडिओ आपला शॉर्टमध्ये, याच्यावरती तुम्हाला जर लाँग व्हिडिओ हवा असेल तर पूर्ण हँडरायटिंग नोट्स जर तुम्हाला हवे असतील तर प्लीज कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तसेच भेटू आपण याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.